आपल्या सर्वांना माहिती आहे, धनाचे देवता कुबेर भगवान आहे आणि आपल्याला सुख समृद्धी वैभव देणारी लक्ष्मी माता आहे. मग चला, या दिवाळीला आपण आपल्या घरामध्ये कुबेर भगवानांना कशा प्रकारे स्थिर ठेवणार आहे आणि आपल्या घरामध्ये पैसा कशा प्रकारे स्थिर राहणार याविषयी मी किरण ठाकूर, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. जसं आता नवरात्र खतम होण्यावरती आहे, पुढे लगेच दिवाळी येणार आहे. मग या धनतेरसला कुबेर भगवान आपल्या घरामध्ये आपल्याला कशा प्रकारे धन देतील, कुबेर पोटली कशा प्रकारे आपल्यामध्ये प्रॉस्पेरिटी वाढवणार आणि कुबेर यंत्र ठेवल्यामुळे आपण आपल्या घरामधलं धन स्थिर कशा प्रकारे ठेवणार याविषयी मी बोलणार आहे. परत एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आपल्या चॅनलवर. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मी आपल्या सर्वांसाठी कुबेर भगवानांची मूर्ती घेऊन आलेली आहे. मातीमध्ये आणि अत्यंत सुंदर अशी कुबेर भगवानांची मूर्ती आहे. ही तुम्हाला सिद्धीनुसार मिळेल. धनतेरसच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी पूजा करायची आहे आणि या मूर्तीची स्थापना जसं आपण आपल्या देवघरामध्ये करणार आहे. एक मातीचं बाऊल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये धने भरून त्याच्यावरती कुबेर भगवानांना ठेवून त्या दिवशी तुम्हाला पूजा करायची आहे. ओम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा मंत्र म्हणू शकता, जसा हा मंत्र म्हणू शकता तुम्ही, ओम कुबेराय नमः. सेकंड, याच दिवशी कुबेर पोटली, जसं धनतेरसला जसं समुद्रमंथन जेव्हा झालं तेव्हा भरपूर काही निघालं, धन पण निघाला, झाडू पण निघाला, लक्ष्मी निघाली, अलक्ष्मी निघाली. मग धनतेरसच्या दिवशी आपल्याला धन पाहिजे आपल्या घरामध्ये. म्हणतात ना, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सगळे सुख भोगायचे असेल तर धन सगळ्यात मोठा आहे. लक्ष्मी पैसा देते पण स्थिर तर कुबेर भगवान ठेवतात. हे बँकेसारखे आपल्यावरती काम करतात. मग कुबेर पोटली काय करते? ही कुबेर पोटली धनतेरसच्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा करणार, मी तर तुम्हाला सिद्धीनुसार देणार आहे, तर ही 12ही महिने आपल्या तिजोरीमध्ये असावी. दर महिन्याला तुम्हाला याची चार्जिंग करायची, याच्यामध्ये थोडा कापूर टाकायचं, कापूरमुळे याच्यामधली रेमेडी खराब होत नाही. थर्ड, कुबेर यंत्र. खूप जण विचारतात की ताई तुमच्याकडे कुबेर यंत्र मिळतं का? हो, चांदीमध्ये छोट्या प्रकारचं चांदीचं कुबेर यंत्र आहे. हे सिद्धीनुसार तुम्हाला मिळेल, मी ऑर्डरनुसार बनवून देते. हे यंत्र तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे, लाल कपड्यामध्ये रॅप करून. ठीक आहे. तुमचं स्वतःचं ऑफिस असेल, फॅक्टरी असेल, तिथे तुमची तिजोरी आहे, काउंटर आहे, तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. पण रोज तुम्हाला 11 वेळा कुबेर भगवानांचा मंत्र जप म्हणायचाच आहे. तुम्ही कोणती गोष्ट घेतली आणि त्याची तुम्ही चार्जिंग करत नाहीये तर ते आपल्यावरती काम करत नाही. जसं हे कुबेर किट आहे, है ना, मोठी किट आहे, याच्यामध्ये तुम्हाला मूर्ती सुद्धा मिळेल, कुबेर पोटली सुद्धा मिळेल आणि यंत्र सुद्धा मिळेल. आता खूप जण म्हणतील की ताई हे तिन्ही घेणं शक्य नाही आहे, मग तर तुम्ही फक्त मूर्ती घेऊ शकता, तुम्हाला वाटत असेल तर कुबेर पोटली घेऊ शकता या यंत्र. हे वेगवेगळ्या प्रकारची प्राइस राहणार आहे. आणि जसं आता धनतेरस जवळच आहे म्हणून ऑर्डर आत्ताच सुरू केलेले आहे. आणि आपल्या Swami realization चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्यांना शेअर करा आणि व्हॉट्सअप करा. खूप जण कॉल करतात, कॉल घेणं शक्य नसते अपॉइंटमेंट्समुळे. तुम्ही व्हॉट्सअप करा. तुम्हाला ही किट पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करा आणि याचा लाभ घ्या.